कोणीच नव्हतं रे काना. बंटी आई, आज आमच्या बायाची किरटी पार्टी आहे, तर मी चालली, ठीक आहे? हो. हा, आणि उन्हत नको निघजो बकऱ्या. होय. नऊ टप्पा आहे, चालली हा, घराकडे लक्ष देशील. आई एक मिनिट, काय झालं आता? आई मला काहीतरी बोलायचं होतं. बोल. आई मला नाही का? हा म्हणजे मला नाही का? हा एका पोरीवर बोललं येल पाड्या देई नाही तर प्रेम झालं. का म्हणलं बकऱ्या? मारू नको मारू नको, ऐक ना. बकरा बदमाश, बाप चोदीचा कुत्रा चून खाया. हा? पोरीवर प्रेम झालं म्हणते, असं मारतो बकरेल. सजना है मुझे राणा जी के लिए. आई व हा मग पोट खूप दुखून राहिला आई, मला माहिती आहे कोणाची नजर लागली तर. सकाळपासून माझं पोट दुखून राहिलं, दिवसभरापासून दहा वेळा संडासले गेलो, तुला खरं सांगतो आई. बकऱ्या आजकाल बचकल खात जा, काय तो पिझ्झा ना बर्गर वय मार पोटाचं ते खाऊ का मार पोटाचं निसंतान करतं. एवढे तर बकरे बदमाश आहे, मायबापाचं ऐकत नाही, बाहेरचं खाते ना ऊन लागली म्हणते आता मायची सूट घ्यायला आला बकरा. ठीक आहे आई, माई झाव काढून दे बरं. चाल तू झाव काढून देतो बकरा. मला माहित नाही कोणाची नजर लागली, झाव काढली तर बरा हो जो. चाल सीधा पाय, आता झाव काढतो मी. बापा डोळे कोण बंद करून राहिला? बकऱ्या सीधा पाय ना, झाव काढून राहिली ना तुई. इकडचं तिकडचं खाऊन येते बापा. डोळे खोल, डोळे खोल, डोळे खोल, खोल डोळे खोल. बाप चोदीचा डोळेच बंद करून राहिला बकरा. मागा पलट. मायले त्रास द्याले पैदा झाले बकरे. पाय इकडं इकडं पाय, डोळेच बंद करते बकरा. मग भाडीत दिली तुझी झाव न झू. चालली मी कामाल.
इकडे या कुंदाबाई.
हो
मी का म्हणतो, ज्या घरी काम करायला चाललो त्या घरचे लोक लई चांगले आहेत, जास्त बडबड काही करजो नको, काम बराबर करजो, माझी इज्जत राहिली पाहिजे.
नाही नाही नाही, हो हो पैसे देईन ना बाई.
बंदरच काकू आहे कशी घरी?
हो, या या या. हो, या ना.
मी का म्हणतो, तुम्ही कामवाली बाई म्हणे ना, कामवाली बाई आणली म्हणे दुबईवरून.
हो. हो का?
हो
नमस्कार,
या या या.
या
येऊ का?
हो, बसा ना, बसा.
या ग कुंदा, या ना, बस ना. कुठंच घर ये बस.
बसा बसा.
नमस्कार.
ये ना, बस ना. मग मी काय म्हणतो कुंदाबाई, काय तुमचं पैशा पाण्याचं कामाचं तुम्ही बोलून घ्या त्याच्यासोबत.
हा. हो हो, पहिले सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बरा बापा, नाही का? अं, विचारा.
किती घ्यान भांड्याचे?
अं, पैसे पहा म्हणजे हम्म, पाच हजार रुपये घेते मी भांड्याचे.
बापरे, पाच हजार काय कमी वगैरे नाही?
हो. नाही, पा पाच हजारामध्ये मी तुमच्या घरचे भांडे धुईन, त्यानंतर भांडे धुतल्यानंतर तुमच्या घरचे धुईन, म- म्हणजे धुईन म्हणजे त्याचे पण कामं करीन मी, नाही का बाई? आणि कपडे बी धुवून देईन मी तुम्हाला.
हो.
हो, आणि याच्या आधी मी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी कामं केले.
कुणाकुणाकडे?
अं, मी कोणाच्या घरी कामं केले सांगू का? एक मिनिट.
सांगा ना.
अमिताभ बच्चन माहिती आहे तुम्हाला? त्याच्या घरी जेव्हा पोरगा झाला तेव्हा मीच भांडे धुवत होते. अभिषेक बच्चन, ऐश्वर्या बच्चन जे पोरगा झाला तेव्हाही मीच भांडे धुवत होते. <laughs> बाई, शाहरुख खान माहित आहे? शाहरुख खान, शाहरुख तो मा मांडीत खेळला बाई.
हो.
हो, त्याचं हागणं मुतणं, त्याचं सगळं डायपर बदलवणं सारं बाई मीच करू. आणि त्याला बकऱ्या खूप आवडे लहानपणापासून, म्या असं माझ्या मांडीवर बसू बसूच करायचो. एवढा नॉटी होता बाई, तुम्हाला का सांगू मी. आणि एवढंच का, आपलं सलमान माहित आहे?
हो.
सलमान लहानपणी आजचा आजचा त्याला मायापासूनच सवय लागली.
हो का?
हा, सलमानले मी या हाताने जेवण चारू एवढूसा होता सलमान. मग काऊन?
मी निघू का? मला काम आलं होतं थोडं.
थांब दोन मिनिटं. तर मी मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी कामं केले बाई. तर आणि आता मुकेश अंबानीच्या घरी कामाले होती मी, पण काय ना खूप दूर पडत होत. हा.
बापरे, खूपच हलकट आहे तुम्ही बोलायला पण.
का मी अशीच आहे स्वभाव
तू आम्हाला नाही पाहिजे तुम्ही, तुम्ही जा इथून आता.
बापा, म्हणजे तुम्ही
बहुतच हलकट आहे, खूपच हलकट आहे बोलासाठी तुम्ही.
हो हो, राहू द्या. बोलली तर मग कुंदी बोलते म्हणते मी नाही करत तुमच्या घरी काम.
जाऊ दे कुंदाबाई, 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 राहू दे, राहू दे, राहू
नाही नाही, जा जा जा.
जा जा, फुकट नाही करत तुझ्या घरी काम बकरे.
दे कुंदाबाई, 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 राहू दे. चला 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 कुंदाबाई, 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 चला.
तू काय सांगून राहिले का म्हणता झाडेबाई, झाले काम?
हो, या ना, या ना.
येऊ बाई?
हो, या ना.
एवढे काम ना दिवसभर घरचे काम पुरत नाही आणि ऊन पण एवढी आहे ना, एवढी भयंकर ऊन आहे बाप्पा, का सांगू.
हो.
हो, का करून आल्या?
आंब्याचा रस पित आहे.
आंब्याचा रस?
हो.
हम्म, चांगला आहे, चांगला आहे, चांगला.
पिता का?
मी नाही पित बाबा आंब्याचा रस.
काऊन?
अं, तुम्हाला सांगते, आमच्या बाल्याचे बाबा आहे ना, दोन का सहा सात हजार आंबे आणते रोजच्या घरी.
हम्म. बापरे.
आमची शेती आहे ना आंब्याची.
कुठे?
अं, हे नंगाबीड.
नागभीड.
हा, नागभीड, नागभीड. आणि तिकडे वडसा आहे, वडशी.
हो हो.
तर तिथं आमची एकशे पंचवीस तेहतीस एकर शेती आहे. तुम्हाला सांगतो, एवढे लटलट आंबे, एक एक आंबा एवढाला.
बापरे. बापरे, खूपच कॉमेडी आहे पण यांची.
काय म्हटलं?
काही नाही.
हा, तर मग नाही, आंब्याचा रस वगैरे मी पित नाही असं.
प्या ना थोडा.
नाही नाही, मी पितच नाही, मला आंब्याचा रस वगैरे नाही आवडत.
हो का?
हो हो.
जाऊ द्या, तुम्ही जा आपल्या घरी, मला तरी आंब्याचा रस पिऊ द्या.
ओ, हम्म, ठीक आहे, एवढा आग्रह करून राहिले तर मोठ्या शब्दाचा मान ठेवा म्हणते, मग थोडूसा द्या, जास्त नाही.
हम्म. हो का? थोडंसंच देईन.
हो हो, जास्त नाही पित मी, जास्त आवडत नाही बाप्पा आपल्याला.
नाही द्या.
काय आमच्याच घरी रोज एवढा रस आहे.
हो का?
हम्म साखर कमी आहे थोडी, थोडी साखर कमी आहे.
हो. हो.
दाखवा थोडा, दाखवा, मला आवडत नाही जास्त. तुम्ही
बापरे, आवडत नाही म्हणताना वाटी पण सटकन घेऊन घेते. चला द्या आमची वाटी.
आवडत नाही, मी फक्त पाहून राहिले, टेस्ट घेऊन राहिले, आवडत नाही,
बापरे, टेस्ट एक वाटी पूर्ण टेस्ट द्या लागते. चला द्या.
आवडत नाही, मी जास्त पित नाही.
हो का?
हो, दाखवा तर थोडी.
नाही नाही, बस झालं ना. बापरे, का हावरी बाई आहे.
हावरी बाई नाही हो मी, हावरी नको म्हणा, तुम्ही मोडले म्हणून मी थोडसा पिऊन पाहिला.
बापरे, नालायकपणा.
हा हा हो, मी हावरी नाही अशी, समजली का?
काही नाही.
ते बघा तुमच्या हाताला काहीतरी लागलाय.
बाप हो का?
हावरी नाही हो मी. हा लाडू माझे लाडू आहे.
आमचे लाडू ठेवा इथे. बापरे, किती नालायक बाई आहे.
नालायक म्हणजे का? माझे चोर ना, चोर नका म्हणून, माझे लाडू आहे, मी आणले.
चोरस आहे एक नंबरची. बापरे, तुम्ही कधी आणले?
हलकट शेजारी, हलकट शेजारी तुम्ही आहे तुम्ही.
तुम्हीच हलकट आहे एक नंबरचे, हलकट एक नंबरचे.
हो हो, राहू द्या, आपल्याकडे तुमच्या नवऱ्या बदमाश आहे.
वाटी हलकट शेजारी आले आमच्या वस्तीत.